आता काहीच दिवसात बदलापुरात आगरी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. या महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलंय. त्यातच विशेष म्हणून बॉलिवूड नाईट याच्या वेळी बदलापुरात सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व रोहनप्रीत सिंग यांचं आगमन होणार आहे. परंतु या कार्यक्रमाविषयी नागरिकांच्या मनात संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. आगरी महोत्सवाच्या चौथ्या दिवशी सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व रोहनप्रीत सिंग यांचं आगमन होणार असल्यानं या कार्यक्रमाला नागरिकांना विकत पास घेऊन प्रवेश दिला जाणार असल्याच्या चर्चा रंगताना दिसत आहे. परंतु असे नसल्याचं शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा आगरी नेते सुरदास पाटील यांनी याबद्दल खुलासा केला आहे. या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचे पैसे आकारले जाणार नसून मोफत प्रवेश दिला जाणार आहे, असे त्यांनी सांगितलंय. बदलापूर आगरी महोत्सव बदलापुरात चार दिवस असणार आहे. पहिल्या दिवशी कॉमेडीचा तडका, दुसऱ्या दिवशी आगरी विरासत, तिसऱ्या दिवशी गायक अवधूत गुप्ते नाईट व चौथ्या दिवशी बॉलिवूड गायिका नेहा कक्कर यांच्या गाण्याची मैफिल असणार आहे.
नमस्कार, मैं हूं नेहा कक्कर और मैं आ रही हूं पच्चीस दिसंबर को श्री वामन महात्रे फाउंडेशन आयोजित बदलापुर आगरी महोत्सव दो हज़ार तेईस में और मैं बहुत एक्साइटेड हूं. आप सभी भी अपने परिवार के साथ आइए, हम तो आ ही रहे हैं. See you all.
नमस्कार, मैं हूं रोहनप्रीत सिंह और मैं आ रहा हूं आपके शहर on twenty fifth of December Shri Vaman Mhatre foundation आयोजित बदलापुर आगरी महोत्सव दो हज़ार तेईस में. मैं तो आ ही रहा हूं आप सभी से मिलने, आप सभी भी आइए अपने परिवारों के साथ.
यावेळी सुरदास पाटील यांनी नागरिकांना मोफत प्रवेश असल्याचा खुलासा करून मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सर्व कार्यक्रमांचा आनंद घ्या असं आवाहन केलंय.
बदलापूरवासियांसाठी खुशखबर आहे. सन्माननीय वामनदादा म्हात्रे व बदलापूर आगरी समाज यांच्या वतीने आयोजित करण्यात येणार आहे आगरी महोत्सव. दिनांक बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर हा आगरी महोत्सव साजरा होणार आहे. कार्मेल येथे क्रीडा संकुल, तालुका क्रीडा संकुलामध्ये हा मोठ्या प्रमाणात हा का आगरी महोत्सव साजरा होत आहे. सर्व बदलापूरवासियांना मी आवाहन करतो की इथे होणारे अतिशय सुंदर असे चार दिवस सतत कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये कॉमेडीचा तडका, आगरी कल्चर, अवधूत गुप्ते यांचा शो देखील होणार आणि सर्वात खुशखबर मोठी आहे की बदलापूरमध्ये नेहा कक्कर इथे येणार आहेत आणि त्यांचा मोठा लाईव्ह शो इथे होणार आहे. तर हा सगळे शो आपण वामनदादा म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने फ्री ठेवलेले आहेत. कोणत्याही शोचं पासेस वगैरे काहीही ठेवलेलं नाही आणि हे शो बघण्यासाठी आपण सहकुटुंब इथे याल आणि ह्या शोचं तसेच आमच्या आगरी महोत्सवाची मेजवानी घ्याल तसेच इथे आगरी महोत्सव साजरा होत असतानाच आगरी कल्चर आणि तसेच आगरी खाद्यपदार्थ, जे बऱ्याचशा लोकांना आगरी खाद्यपदार्थांची आवड आहे, इथे बरेचसे आगरी स्टॉल्स आम्ही आग आगरी खाद्यपदार्थांचे लावलेले आहेत. मच्छी, मटन, चिकन वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्यपदार्थ आमच्या आगरी महो महोत्सवामध्ये असतात आणि या सर्व खाद्यपदार्थांचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. डाळ वजरी असो, डाळ मुंडी असो, असे बरेचसे आमचे खाद्यपदार्थ आहेत. आणि बदलापूरवासियांना सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की हा जो कार्यक्रम आगरी समाज संघटना आणि आगरी समाज बदलापूर व वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे, सर्वांनी यायचं आहे. जसं नेहा कक्करनी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही ते देखील येणार आहे, तुम्ही देखील या, पण आम्ही पुन्हा तुम्हाला विनंती करतो की आम्ही फ्री ठेवला आहे आणि तुम्ही फ्रीमध्ये चांगले कार्यक्रम बघायला नक्की या. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.